शिंदे हा व्यक्ती यांनी माझ्या संसारात ढवळाढवळ केली, माझ्या बायकोच्या संपर्कात आला, त्याला माझी बायको पण जबाबदार तितकीच आहे आणि तो वैयक्तिक पण जबाबदार आहे. कारण मी त्याला फोनवर बोललो होतो की बाबा रे, एखाद्या माणसाचा संसार उद्ध्वस्त करू नको, तू त्या बाईच्या संपर्कात राहू नको, तिला कोणत्याही प्रकारचा सपोर्ट करू नको. एवढं होऊनही तो मला आ आरे रावीच्या भाषेमध्ये बोलला की मला फोन करण्याचा तुझा काय संबंध, मी काय तुझं वाकडं केलं, मी काय तुझं वाईट केलं. तर असे आमचं बोलणं झालं होतं. एखादा जर I P I जर अशा पद्धतीनं जर वागत असेल तर समोरच्या व्यक्तीने त्याच्याकडून कोणता संदेश घेतला पाहिजे किंवा तो एक या खुर्चीवर राहण्याच्या लायकच नाही आहे. त्यांनी कालच्या तीन तारखेच्या प्रकरणामध्ये माझी गाडीसुद्धा उडवण्याचा प्रयत्न केला आहे, मला जीवे मारण्याचा सुद्धा प्रयत्न केला आहे. अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रयोग तो मला त्या दिवशी पण केले आणि भविष्यात पण तो माझ्यासोबत करणार आहे. त्याच्यामुळे त्याला जास्तीत जास्त कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्याच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे. अशा पद्धतीचं वातावरण काल बीड शहरात तीन तारखेला होतं आणि त्याच पद्धतीनं तो तिथून पळ काढला, कारण त्याला माहिती आहे की माझ्यावर तीनशे शहात्तर गुन्हा दाखल आहे, मी जर पोलिसाच्या हाती सापडलो तर माझी काही खैर नाही, म्हणून तिथे पब्लिकमधून त्यांनी पळ काढलेला आहे. पण पोलिसाला माझी अशी विनंती आहे पोलीस डिपार्टमेंटला की त्याचा लवकरात लवकर शोध घ्यावा आणि त्याला.
Beed बसस्टँड समोर जे काही आपण पाहिले की वाहनामध्ये स्वतःची पत्नी पोलीस अधिकाऱ्यासोबत फिरत फिरल्यानंतर संबंधित पतीने त्या ठिकाणी मोठा राडा केला आणि यानंतर ह्या प्रकरणाला उजाळा मिळाला. खरंच हे प्रकरण काय आहे? कारण की आपण सकाळी सदरील महिलेची मुलाखत घेतली, त्या सदरील महिलेने पतीवर काही आरोप केलेले आहेत की यामध्ये तीनशे शहात्तर सारखा जो गुन्हा आहे पतीच्या प्रेशरमध्ये येऊन मी दाखल केला आणि आता तोच गुन्हा वापस घेण्यासाठी पती पन्नास लाखाची मागणी करतोय. खरं हेच आहे का, हेच जाणून घेणार आहोत. सदरील महिलेचे पती आपल्यासोबत आहेत. एकूण सर्वांनी बघितला तो व्हिडिओ व्हायरल झालेला, तुम्ही त्या ठिकाणी आक्रमकही दिसलात, काय प्रकार होता?
माझी पत्नी लग्नाच्या आधी असल्यापासून रवींद्र शिंदे या व्यक्तीच्या संपर्कात होती. तसं तर मला फार उशिरा कळलं, पण ज्यावेळेस कळलं त्यावेळेस माझ्या पायाखालची जमीन सरकली. पण कुठंतरी स्वतःला कंट्रोल करणं महत्त्वाचं होतं आणि ज्यावेळेस मला कळलं त्यावेळेसपासून कालच्या तीन तारखेपर्यंत मी स्वतःला कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला. पण काल ज्यावेळेस ते मला बीड शहरात दोघंजण फोर व्हीलरमध्ये फिरताना दिसले त्यावेळेस माझी माझा राग हा मला तिथं तो व्यक्त करावा लागला त्या कृतीतून आणि म्हणून मग मी त्या गाडीचा पिच्छा केला. पिच्छा करत असताना मला पाठीमागं मी पाठीमागं आहे असं त्यांना जाणवल्यामुळे त्यांनी गाडी फास्ट घेतली. तरी पण आम्ही मी त्या गाडीला बीड बसस्थानकासमोर अडवलं आणि त्याच्या गाडीसमोर माझी गाडी लावली. त्यावेळेस त्यांनी माझी गाडी उडवण्याचा प्रयत्न केला आणि इथून कसं पळ काढता येईल हे त्यांनी बघितलं, पण पब्लिक आणि तिथलची ट्रॅफिकमुळे त्याला गाडी थांबवावी लागली आणि नाईलाज असतो आम्ही दोघं समोरासमोर आलो.
त्यावेळेस मी त्याला म्हणलं की माझ्या पत्नीला घेऊन तू कशाला फिरतोस, तर त्यावेळेस तो म्हणतो ही माझी पत्नी आहे. अशा पद्धतीचा तिथं वाद झाला आणि त्यांनी सुरुवातीला सुरुवात केली, माझी शर्ट फाडला, मला मारहाण केली आणि नाईलाज असतो मला सुद्धा त्याला मारहाण करावी लागली, कारण स्वतःच्या संरक्षणासाठी कोणी पण कोणतंही पाऊल उचलू शकतं. अशा पद्धतीनं मग मी पण त्याला मारहाण केली. आणि ज्यावेळेस हे प्रकरण खरं काय पब्लिकला कळलं त्यावेळेस पब्लिकनी ही सुद्धा त्याच्या बाजूने त्याला धरून ठेवलं आणि त्याला मारहाण करण्याचा प्रयत्न केला. हे सर्व करत असताना याच्यामध्ये जास्तीत जास्त चूक ही माझ्या पत्नीची आहे आणि तो पण तेवढा त्याला जबाबदार आहे. तिचंही लग्न झालेलं आहे, या बाईचं पण लग्न माझ्यासोबत झालेलं आहे, दोघंही विवाहित आहेत, दोघालाही दोन दोन अपत्य आहेत. एवढं सारं होत असताना तिला जर त्याच्यासोबतच राहायचं होतं तर तिने आधी समोरच्या व्यक्तीला त्या बंधनातून मुक्त करायला पाहिजे होतं आणि नंतर त्याच्यासोबत राहायला पाहिजे होतं. माझ्या जा माझ्या ठिकाणी जर कोणताही व्यक्ती असेल तर तो त्याचा राग व्यक्त करणारच आणि त्या पद्धतीनं तो वागणार. त्या पद्धतीनं मी तिथं वागलोय आणि त्या पद्धतीनं मी त्याच्यासोबत तसा व्यवहार केलाय आणि त्याच्यावर तीनशे शहात्तर तिने स्वतः दाखल केलेला आहे. त्यासाठी मी कोणत्याही प्रकारची जबरदस्ती केलेली नाही. ती माझ्यासोबत नव्हतीच जोपर्यंत बारा ऑगस्टपर्यंत, सोळा महिन्यापासून ती त्याच्यासोबतच राहत होती. त्यांनी तिला धाराशिव या ठिकाणी मारहाण केली. तिने मारहाणीचाही तक्रार तिथं धाराशिव पोलीस स्टेशनला दिलेली आहे आणि तिनेच तो गुन्हा तीनशे शहात्तर त्याच्यावर दाखल केला आणि तिनेच त्याला परत नोकरीवर वाचवण्यासाठी तो गुन्हा ती परत घेते, कारण तिला एवढं माहिती झालेलं आहे की आपला पती हा आपल्याला सांभाळू शकतो, पण आपण त्याच्यासोबत इमानी इतबारे पत्नी म्हणून राहू शकत नाहीत. आपल्याला काही झालं तरी रवींद्र शिंदेच हा आपल्याला सांभाळू शकेल, हा तिचा दृष्टिकोन होता आणि त्या दृष्टिकोनातून तिने ती तक्रार मागे घेण्यासाठी प्रयत्न केलेत. नातेवाईकांनी दबाव आणला असं खोटं नाटक तिथं सांगितलं आणि त्या पद्धतीनं तिथं तिने ती तक्रार मागे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण मला सर्व पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तिने एका बाईटमध्ये असं पण सांगितलं आहे की पोलीस प्रशासनावर कोणी नाव ठेवू नये, कोणी त्यांच्याकडे बोट दाखवू नये एका माणसामुळं. हे जर तिला जर खरं कळत असेल आणि पोलिसांनाही विनंती आहे की रवींद्र शिंदेला कोणत्याही बाबतीमध्ये पाठीशी न घालता तीनशे शहात्तर वर ह्या महिलेने गुन्हा केलेला आहे, पोलिसांचा वेळ घातलेला आहे आणि तो तिने वैयक्तिक केलेला आहे. माझं त्याच्यामध्ये कोणताही कारण नाही, मी कोणत्याही पद्धतीने तिला गुन्हा कर असं सांगितलेलं नाहीये. तिने तिचा वैयक्तिक निर्णय तो घेतलेला आहे आणि त्या पद्धतीने ती वागते. जसं जसं तिला सुचल, एकतर ती मेंटली हरासमेंट झालेली आहे तिची, तिला कोणत्याही प्रकारचं डोक्याचा भाग राहिलेला नाही. ज्या व्यक्तीच्या संपर्कात जाते ती व्यक्ती सांगल त्या पद्धतीने ती तसं वागत आहे आणि तेच तसं त्या दिवशी तिथं घडलं. दोन चार दिवसापासून ती रवींद्र शिंदेच्या विरोध संपर्कात आहे म्हणून ती आज माझ्यावर आरोप करते. ज्यावेळेस माझ्यासोबत होती त्यावेळेस ती रवींद्र शिंदेवर आरोप करते. अशा पद्धतीची तिची वागणूक आहे आणि अतिशय खालच्या स्तराची बाई आहे. असल्या बाईला कुणीही कुठेही थारा न देता त्या रवींद्र शिंदेला पोलिसांनी अरेस्ट करावं तीनशे शहात्तर प्रकरणामध्ये, म्हणजे जेणेकरून उद्या समाजामध्ये असे प्रकरण घडणार नाही.
पण ज्यावेळेस त्या माध्यमांना प्रतिक्रिया देत आहेत त्यावेळेस त्या म्हणतायत की ज्यावेळेस तीनशे शहात्तर दाखल करायला लावला तो तुम्ही करायला लावला, नेमकं काय खरं काय?
आता खरं प्रसारमाध्यम असतील, आपलं स्वतःची चूक कोणी समोर सांगत नसतं आणि दुसऱ्यावर जास्तीत जास्त शिंतोडे कसे उडवता येतील हा प्रयत्न त्यामधून दिसतोय. आणि पैशाचा लालूच वगैरे असलं कोणत्याही प्रकारच्या आमिषाला मी तिला कधीच, मी पण बळी पडलेलो नाही, तिला पण तसं कधी सांगितलेलं नाहीये. तसं जर तिच्याकडे काही असेल तर तिने माझा रेकॉर्डिंग म्हणा, मी काही जर एखादा हस्ताक्षरात लिहून दिलेला असेल तर ते तिने प्रसार माध्यमासमोर आणावं आणि सांगावं की ह्या हा असा विरोधात असा असा पुरावा माझ्याकडे आहे आणि तिनेच मला हे प्रकरण करायला भाग पाडलंय. असं जर असेल तर मी समोर येणाऱ्या कोणत्याही प्रकरणाला समोर जायला तयार आहे.
दुसरा एक आरोप होतोय की आता तीनशे शहात्तर वापस घेण्यासाठी तुम्हाला घर बांधून काहीतरी पन्नास लाख रुपये वगैरे.
घराचे स्वप्न प्रत्येक माणसाचे असतात, त्या पद्धतीनं माझं घराचं स्वप्न साकारही झालेलं आहे. मला आणखीन घराची कोणतीही हाव नाही, पैशाची कोणतीही हाव नाही. जे काही मी तुम्हाला आता मागं सांगितलं आता दोन मिनिटापूर्वी की ती बाई मेंटली संपलेली आहे, त्याच्यामुळे ती कोणत्याही प्रकारचे आरोप घेते, कशा जास्तीत जास्त होईल यासाठी ती प्रयत्न करते आणि त्या पद्धतीने ती प्रसार माध्यमाला तशा पद्धतीच्या बाईट देत फिरत आहे. तिच्याकडे वेळ भरपूर आहे, तिला रवींद्र शिंदेचा पैशाचा पुरवठा करतोय, ह्या सर्व गोष्टी तिच्याकडे सगळ्या मुबलक प्रमाणात असल्यामुळे ती प्रत्येक प्रसार माध्यमासमोर जाऊन दोषी आहे हे सांगण्याचा प्रयत्न करते. पण याच्या मुळाशी पोलिसांनी जावं, पोलीस डिपार्टमेंटने जावं, रवींद्र शिंदे किती धुतल्या तांदळासारखा आहे हे तपासून बघावं आणि जर तो धुतल्या तांदळासारखा नसेल तर त्याच्यावर तीनशे शहात्तर होऊ शकत नाही. तीनशे शहात्तरच्या आधी सुद्धा एका महिलेने त्यांच्यावर गुन्हा नोंद केलेला आहे धाराशिवला. हे सुद्धा पोलिसांनी पाठीमागचे सुद्धा त्याचे प्रकरण तपासले पाहिजेत की नेमका रवींद्र शिंदे वागतो कसा, त्यांनी एका माणसाची फॅमिली बर्बाद केली. एक बाई जरी आपल्या सोबत येत असेल तर तिचा संसार आपण उद्ध्वस्त करणारे आहोत उद्या, हे साध्या एका शिपाया माणसाला सुद्धा कळू शकतं. तर हा I P आहे, याला ते सर्व कळलं पाहिजे की आपण ह्या बाईच्या संपर्कात आलो तर उद्या हिचा संसार उद्ध्वस्त होणार आहे. तुमचं प्रेम प्रकरण जे काय असतं ते लग्नाच्या आधी सर्व चालतं, पण लग्नानंतर असे विषय व्हायला नकोत आणि ते त्याला कळायला पाहिजे. पण तो त्या खालच्या थराचा असल्यामुळे तो पण त्या पद्धतीनं वागतोय आणि त्या पद्धतीनं दोघंही एकमेकासोबत अटॅचमेंटमध्ये आहेत, दोषी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यावर वाटेल ते आरोप, पैशाचे आरोप असतील, केस मीच दाखल करायला लावली याचे आरोप असतील, हे सर्व आरोपाला कोणत्याही प्रकारचं तथ्य नाही. आणि जर तथ्य असेल तर ते कागदपत्रेनुसार त्यांनी प्रूफ करून दाखवावं, मग पुढची गोष्ट काय जी असेल त्याला तोंड द्यायला मी तयार आहे.
ते म्हणतात की मुलांच्या नावावर जमीन वगैरे करत नाही तोपर्यंत तलाक वगैरे देणार नाही.
आता माझे मुलं आहेत, ते माझं नाव त्यांच्या त्यांच्याशी जोडलं गेलेलं आहे आणि मी उद्या मेल्यानंतर सर्व प्रॉपर्टी त्यांच्याच नावाने होणार आहे. ते माझे वारसदार आहेत. आज ना उद्या त्यांना ती प्रॉपर्टी मिळणारच आहे. म्हणून आजच असा हट्ट धरून बसणे की त्यांच्या नावावर जमिनी करा, तर हा मुद्दा कुठंतरी याचा विचार झाला पाहिजे, हा मुद्दा खोडला गेला पाहिजे. कारण आज ते लहान आहेत, त्यांचं शिक्षणाचं वय आहे, आज त्यांच्या नावावर ते स्वतः जर म्हणत नसतील माझ्या नावावर जमीन पाहिजे तर हिला म्हणण्याचा अधिकार नाही. कारण ही त्या पद पत्नी आई याप्रमाणे ही वागलेली नाही, कोणतंही नातं हिने सांभाळलेलं नाही, त्याच्यामुळे तिला कोणत्याच प्रकारे त्या त्या पद्धतीमध्ये बोलण्याचा अधिकार नाही आहे आणि जरी अधिकार असेल तरी मी त्या मुलांच्या नावाने आता या घडीला मी जमीन करू शकत नाही, कारण एका बाई जर नवऱ्याला धोका देत असेल तर उद्या मुलं मला काय म्हणून सांभाळतील, ह्याही माझ्या समोर उद्या भविष्याचा प्रश्न आहे आणि मी मेल्यानंतर तर त्यांच्या नावाने होणारच आहे. त्यामुळे मी तो मुद्दा खोडण्याचा प्रयत्न करत आहे.
शेवटचा प्रश्न आहे, पुढचे जे आहेत ते पोलीस अधिकारी आहेत, तुम्ही सर्वसामान्य आहात, त्या अधिकाऱ्याचा कुठेतरी गैरवापर होतोय आणि तुम्ही त्यात कमी पडताय असं वाटतंय?
नक्कीच कमी पडतोय आणि जर कमी पडत नसतो तर दोन हजार तेवीसलाच हे प्रकरण प्रसारमाध्यमासमोर आलं असतं. मी कुठंतरी कमी आहे, आर्थिक परिस्थितीनं असेल, बाकीच्या दृष्टिकोनातून असेल, मी त्या ए पी आयला खेटू शकत नाही हे मला माहिती होतं. म्हणून मी ते बाई तू त्या व्यक्तीच्या विरोधात जाऊ नको, त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करू नको, तू घटक्यात त्याच्याकडून बोलते, घटक्यात माझ्याकडून बोलते, तुला कुठं राहायचं एक ठरव, जर त्याच्याकडे राहायचं असेल तर मला मोकळं कर, नसेल राहायचं तर जे काय असेल कायद्याप्रमाणे तुम्ही राहा. अशा पद्धतीचं वातावरण घरामध्ये होतं. गा सगळं म्हणजे त्या बाईने पूर्ण संसाराचा उद्ध्वस्त केलेला आहे, माझा संसार उद्ध्वस्त केलेला आहे, स्वतःच्या माहेरकडला संसार उद्ध्वस्त केलेला आहे, समोर ए पी I शिंदेचा बायकोचा सर्व संसार उद्ध्वस्त केलेला आहे. आणि हे सर्व करत असताना सुद्धा आजपर्यंत सुद्धा तिला कोणतीही काडीची अक्कल आलेली नाही. आज सुद्धा ती उग उघड उघड प्रत्येक माध्यमासमोर जाऊन सांगते आणि तिनेच मला कशा पद्धतीनं करावं लावलं हे सर्व साफ खोटं आहे. याच्यामध्ये ती मेंटल हॅरासमेंट तिची झालेली आहे आणि ती बाई पूर्ण मेंटल डिस्टर्ब आहे, त्यामुळे ती कोणत्याही प्रकारचा आरोप करते आणि त्या आरोपांमध्ये कोणत्याही प्रकारचे तथ्य नाही आहेत. जे काय आहे तो रवींद्र शिंदे ऐंशी पंच्याऐंशी टक्के ती बाई दोषी आहे आणि राहिलेला तो रवींद्र शिंदे दोषी आहे. दोघांनी एकमेकाला एकमेकाच्या पायावर धोंडा पाडून घेतलेला आहे आणि त्याचा त्रास आमची तीन कुटुंब आज भोगत आहेत. म्हणून रवींद्र शिंदेलाही सजा झाली पाहिजे आणि त्या बाईलाही काही ना पद्धतीनं एनकेन प्रकारे तिला सुद्धा काही ना काही तरी सजा या माध्यमातून झाली पाहिजे. आणि या असल्या गोष्टीला समाजामध्ये स्थान नसतं आणि ते नसलं पाहिजे आणि समाजामध्ये वाईट मेसेज सुद्धा गेला नाही पाहिजे. अशा पद्धतीचा व्यवहार पोलिसांनी अशा पद्धतीची कारवाई करावी की जेणेकरून या प्रकरणाला कुठेतरी पूर्णविराम मिळेल.
तर हे होते सदरील महिलेचे पती. जे काही त्यांच्यावर आरोप होते ते आरोप त्यांनी पूर्ण फेटाळले आहेत. एकीकडे ज्या महिला आहेत त्या आरोप करतायत आणि जे पती आहेत त्यांनी सत्य बाजू सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या ज्या घटना कुठेतरी घडतात ह्या फॅमिली वैयक्तिक वाद असतात, तर हे कुणाच्याच घरात अशा घटना घडू नये ही अपेक्षा असते. परंतु एखादी घटना घडल्यानंतर ती समाज माध्यमांसमोर यावी ह्या हेतूने किंवा एखादी दोन्ही बाजू समोर समाज माध्यमांना समजाव्यात या हेतूने इच्छा नसतानाही अशा घटना आपल्यासमोर मांडाव्या लागतात. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर धांडे, Beed.